देवेंद्र भाऊ,
हां बोला.
ताई आली का? ताई आली?
नाही, ताई नाही आली, तिचीच वाट बघतोय.
वंदना ताई येणार होती ना?
हो, पण तिचीच वाट बघतोय.
हा, आता आपल्या ताई सुमन अक्का, अलका अक्का, छाया अक्का या सगळ्या एवढ्या लांबून येऊन गेल्या, मग मुली काय येईना?
हो. हो ना, हो ना. तिचीच मी सकाळपासून वाट बघतोय तिचा हो, फोन आला.
फोन आला होता का? हां,
रस्त्याने येते ती.
आणि मला पण फोन आला होता.
हम्म, हम्म.
पंधरा मिनटं आले, मी पोहोचले भाऊकडे म्हणे.
हा का?
हां,
बहुतेक येतच असेल ते असं वाटतं.
करा बरं फोन तिला, का बरं येत नाही बघा बरं. हां, करा फोन.
ॲक्शन.
बरं, मी आता मग फोन लावतो.
हां, फोन लावून बघ. आली वाटतं.
एक मिनिट. हा, बघतो.
हां, आली वाटतं.
अरे बापरे, शंभर शंभर वर्ष आयुष्य तुला.
अरे बापरे, ताई आली.
तुलाच फोन
किती वाट बघत हो.
हा ना, बरं वाटलं बरं का तुम्हाला भेटले एकदम मस्त.
येत कुठे होते ताई एवढे वेळेस?
तुलाच तुलाच
काय सांगू, पोरांचे अशा परीक्षा पेपर आहे ते चालू असते, त्यामुळे वेळ नाही भेटला.
हां, सकाळपासून वाट बघत होतो ना.
हो ना, तेच ना, वेळ भेटला नाही.
सगळ्या ताई येऊन गेल्या, मोठी अक्का आली, छोटी अक्का आली, छाया अक्का आली.
हो ना, हा आले ते त्यांचे मला फोन.
हा हा, ये.
हो, म्हटलं आता वेळ भेटला, चला जाऊन येऊ म्हटले.
नाही, तुलाच तुलाच फोन लावत होतो आम्ही.
हा ना, सकाळपासून वाट बघत होतो आम्ही. म्हटलं का बरं नाही आली, का बरं नाही आली, काय हरकत नाही, बरं झालं.
आणि गाड्या लेट, त्याच्यामुळं वेळ गाड्या नाही.
दोन वाजले ना आता, भरपूर वेळ झाला.
हो ना, वेळ भरपूर. सकाळची निघाले पण बसच नाही त्यांना. वहिनी, काय हो, कशा आहे?
हो, आले तुमचा आवरायला.
बरं आहे का?
हो, बरं आहे, हे घ्या.
हा, तुमचे पोरं बिरं बाई मिठी मारा.
एकदम मस्त आहे.
अरे बाई, भेटून बरं वाटलं बरं का, एकदम मजेत.
कशा आहे तुम्ही? बरं आहे ना? सकाळपासून तुमचे ते भाऊ तुमची वाट पाहत होते.
हो का? अरे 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 अरे,
फार लेट केलं यायला.
उशीर झाला ना, भरपूर उशीर झाला.
बसा.
काय सांगावा,
बस,
बसा.
लय गाड्यांना गर्दी अहो, माहिती आहे का?
हो ना.
हा, पण तरी वेळेवर
घ्या ना ताई पाणी,
पाणी
आले असं.
पाणी घ्या. धर.
बसा, मी तुम्हाला नाश्ता वगैरे आणते.
हा ना, थोडंसं नाश्ता.
हो, भूक तर खूप लागलेली आहे. आणलं तर बरं होईल.
प्रवास कसा झाला? त्रास नाही झाला ना?
नाही, त्रास तर काही नाही झाला म्हणा.
हा, गाड्यांना भरपूर गर्दी असेल.
व्यवस्थित. हो, खूप गर्दी होती. आता बायांचाच सण आहे म्हटल्यावर खूप गर्दी.
हम्म, सर्व भरपूर गर्दी असेल.
काय नाही, व्यवस्थित आलेले आहे. आणि प्रश्न असा आहे, तिथून उतारले आणि डायरेक्ट रिक्षा पकडली का डायरेक्ट घरीच आले.
हा, आम्ही बराच वेळ झाला वाट बघतोय, म्हटलं का बरं येत नाही आहे सगळ्या.
हा ना, नाही निघाले, सकाळचीच निघाले, पण वेळ जरा गाड्यांचे जरा लेट झाले म्हणून एवढंच.
हम्म. मध्ये मध्ये फोन पण लागत नव्हता.
हो, मंगळाला डोंगर भाग ना, त्याच्यामुळे खूप भूक लागली बरं का वहिनी.
घ्या.
बरं झालं आणलं. बरं पोरं एकदम मजेत.
बरं आहे. तुम्ही कशा आहे? अच्छा, पोरी?
तुमच्या असं पोरी पण चांगल्या. हो, त्यांना पण आणायचं होतं, पण कसं पेपर चालू होते त्याच्यामुळे आणताच नाही आलं.
अच्छा, हो ना, आम्ही केव्हाच वाट पाहत होतो तुमची.
हम्म.
हो ना, हा.
या
मला पण असं
हा, थोड्या वेळात ना
भाऊ पण आले.
वाटलं होतं का कधी जाईल माझ्या वहिनी भावांना भेटल, बरं वाटलं.
सगळी गर्दी होती इथं.
हो ना, हा, हो, हा ना.
तू यायच्या अगोदर आहे ना, सगळं घर भरलेलं होतं, सगळेजण वाट बघत होते.
मुलं कुठे गेले?
सर्व बाहेर गेले, तुमची वाट पाहून सर्व बाहेर.
बाहेर गेले आता सगळे मित्र परिवार त्यांच्यावाले.
जाऊ दे, येतील आज आहे मुक्कामी.
बसा.
सगळं भेटतील. या ना, बसा ना.
शारदा, आता वंदनाताई ओवाळते आम्हाला, तर हे घेऊन जा. ओवाळायला ताट घेऊन ये. चल.
घ्या.
घे.
बस ना तुम्ही.
बस. थोडं जास्त लोड झाला ना.
फक्त हाताला हात देते ना, असं बांधायचो असं.
चालेल, ठीक आहे. आता अमोल.
स्टार्ट.
हां भाऊ, या तुम्ही. माझं झालं ओवाळून, तुम्ही पण ओवाळून घ्या.
बरं बरं.
हां, वंदनाताई, भाऊला ओवाळ. बस.
तू बसूनच राहायचं.
हां हां.
आता नुसता हात लावते बरं का, कुंकू बिंकू काही नाही.
हो ताई.
थोडंसं असं हे करा, थोडंसं
कुंकू कुंकू. हां.
हात करणार. हम्म.
बरं.
म्हणजे इथे मध्ये मध्ये बस.
झालं.
खूप छान वाटलं तू आल्याबद्दल.
हम्म.
हो ना, मला पण बरं वाटलं का खूप दिवसांनी तुमची भेट झाली.
हो ना. हो.
त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ, दोन एक रात्र राहू पण.
मुलं सगळे वाट बघत होते तुझी.
हो ना.
सगळे वाट बघून बघून गेले मित्रांबरोबर फिरायला.
कसे शेतीचे कामं राहतात, जमत नाही यायला.
हम्म.
त्याच्यामुळं चला म्हटले, सणाचा दिवस आहे आपला बहीण भावंडाचा, जाऊ म्हटले, एक रात्र राहू, जरा गप्पा गप्पा मारू म्हटलं आणि जाऊ म्हटले, येऊ जाऊ म्हटलं.
नाही, बरं झालं आली. परत मग आम हो.
काम तर आपलं बारा मास चालू आहे त्याच्यामुळं.
तेच आम्हाला वाटलं, काम काय चालू आहे म्हटलं, का बरं नाही येते, का उशीर होतोय.
हो ना.
प्रत्येक वेळी सगळ्यात पहिल्यांदा तू येते, त्याच्यानंतर बाकीचे येतात.
हा, तेच ना, ह्या टायमाला लेट झाले. हो, कसं आता घरात.
यावेळेस तू लेट झाली, बाकी सगळेजण येऊन गेले.
हम्म, येऊन गेले.
बरं, आता आम्ही मुद्दाम
सगळे वाट बघत होते.
हम्म.
ताटात काही टाकलं नाही. तू आज छान मुक्काम कर.
हां.
हो,
हो हो, चालेल
संध्याकाळ
थांबून जा.
चालेल.
संध्याकाळी आपण शॉपिंगला जाऊ आणि
हो हो, चालेल चालेल.
जेवण खाऊन.
छानपैकी तुला छान छान साडी घेऊ.
हो, काही नका शॉपिंग, तुम्ही बोलले एवढं खूप मला बरं वाटलं.
तू हां.
तुमचा आशीर्वादच माझी शॉपिंग बरं का. बोलले खूप छान वाटलं.
तुझं मन मोठं आहे, आम्हाला माहिती आहे, पण तुला थांबावं लागेल.
हो हो, नाही
हां.
आम्ही घरी फोन करून देतो आणि बाकी सगळ्यांना बोलवून घेतो.
थांबणार ना मी. हो हो, चालेल. बरं बरं, चालेल चालेल.
सर्वजण येतील.
सगळे आले जर आपण मस्त गप्पा मारू.
हां, थांबू सगळं.
असं असं. हो हो, चालेल चालेल.
आणि चांगला दिवस आज, शुभ दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे.
बरं वाटलं. हो हो, वर्षाचा. <laughs> चालेल चालेल, ठीक आहे.